नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सहा मार्च प्रोमोमध्ये ऐश्वर्याकडून घरामध्ये एकच गोंधळ उठतो की नवीन नोकर येणार, नवीन नोकर येणार आणि यापुढे घरातील सगळी कामं तोच करणार. सावली विचारात पडते, नवीन नोकराला आणि सारंग सरांचे त्यांनीच कामं केले तर? मला त्यांच्या रूममध्ये जाऊच दिलं नाही तर मग मी काय करणार इथे राहून? सावली काम करायला लागते, पण म्हणते आज दादाचा नोकरीचा पहिला दिवस, फोन करते. तेवढ्यात मेंदळ्यांच्या बंगल्याबाहेर सखदेव येतो. ऐश्वर्या त्याला म्हणते, चल मी तुला तुझी जागा दाखवते. सखदेव तिच्या मागे जाणार तेवढ्यात फोन वाजतो. सावलीला पण तिथेच रिंगचा आवाज येतो. ती आता सखदेवला इकडे तिकडे शोधायला लागते, पण तिला काही तो सापडत नाही. तो फोन बंद करतो. ती मनात म्हणते, दादासारखी कुणाची तरी रिंगटोन असेल, मी पण ना. आता ती हॉलमध्ये जाते आणि समोर सखदेवला बघून खूप चकित होते. खूप साऱ्या मुली असतात आणि त्यांच्यासमोर ऐश्वर्या त्याला काम सांगत असते. तेवढ्यात सावली म्हणते, दादा. आता सखदेव शॉक होतो आणि तिच्यासमोर येतो. सावली म्हणते, दादा तू इथे काय करतोय? तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, मी सांगते, आमच्या घरातील हा नवीन नोकर. आता तर सावलीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सखदेव खाली मान घालून उभा असतो. तुम्हाला काय वाटतं, हे ऐश्वर्याचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.